अंतरवाली सराटीत मनोज जरांगे ज्या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्या ठिकाणी गोळीबार आणि लाठीचार्ज झाला होता. हा लाठीचार्ज ठरवून केला होता. त्याचा प्लॅन आदल्या रात्री ठरला. त्यावेळेस पवार साहेबांचा एक आमदार त्या बैठकीत सहभागी होता. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांनाही वस्तुस्थिती माहीत असतानाही sharad pawar त्या ठिकाणी गेले, असा गौप्यस्फोट करून छगन भुजबळ यांनी खळबळ माजवून दिली आहे. यामुळे राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. एवढंच नाही तर जरांगे यांनीच हा लाठीचार्ज करायला लावला होता, असाही दावा जरांगे यांचे निकटवर्तीय बाबूराव वाळेकर यांनी केला होता. पण यावर प्रतिक्रिया देताना जरांगेंनी हा दावा फेटाळून लावलाय. नेमकं अंतरवालीत काय घडलं होतं, खरंच जरांगेंचा यात हात होता का, भुजबळांनी काय दावा केलाय हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाबूराव वाळेकर हे जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय होते. वर्षभरापूर्वीच पत्रकार परिषद घेऊन मोठा दावा केला होता. जरांगेंनी सांगितलं होतं की लाठीचार्ज करा, यामागे sharad pawar आणि राजेश टोपे यांचाच हात आहे. एवढंच नाही तर 2019 मध्ये राजेश टोपे हे मनोज जरांगे यांच्यासोबत बसले आहेत, असा एक फोटोही त्यांनी पत्रकार परिषदेत दाखवला होता. आता हाच मुद्दा पुन्हा एकदा छगन भुजबळ यांनी समोर आणलाय. पण अंतरवाली सराटीत त्या दिवशी नेमकं काय झालं होतं, तर ही गोष्ट आहे 1 सप्टेंबर 2023ची. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस होता. सायंकाळची वेळ होती. मनोज जरांगे यांची तब्येत खालावली होती, त्यामुळे पोलीस उपोषणकर्त्यांना घेऊन जात होते, पण उपोषणकर्ते जागेवरून हलायलाच तयार नव्हते. याच दरम्यान गोंधळ उडाला आणि त्यानंतर पोलिसांनी परिस्थिती हाताळण्यासाठी लाठीचार्ज केला. पोलिसांनी लाठीचार्ज केल्याने चिडलेल्या काही नागरिकांनी दगडफेक केली होती. एकीकडे हवेत लाठीचार्ज आणि दगडफेक सुरू होते, त्यावेळी दुसरीकडे पोलिसांनी हवेत गोळीबार देखील केला होता. हा प्रकार घडल्यानंतर छगन भुजबळ यांनी या अगोदर देखील मोठा दावा केला होता. लाठीचार्ज झाल्यानंतर जरांगे पाटील उपोषण स्थळावरून निघून गेले होते, पण त्यांना आमदार रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी मध्यरात्री पुन्हा जरांगे यांना उपोषणस्थळी आणून बसवलं, असा आरोप छगन भुजबळ यांनी केला होता. त्यानंतर जरांगे यांच्या उपोषणामागे sharad pawar यांचा हात असल्याचा आरोप अनेक राजकीय नेत्यांनी केला होता. आता काल पुन्हा एकदा छगन भुजबळ यांनी खळबळ माजवून दिली आहे. काल मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात नागपूरमध्ये समता परिषदेच्या संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाबाबत आक्रमक भूमिका घेतली. भुजबळ म्हणाले, अंतरवाली सराटीतील 83 पोलिसांवर दगडफेक झाली, त्याचा प्लॅन आदल्या रात्री ठरला. त्यावेळेस पवार साहेबांचा एक आमदार त्या बैठकीत सहभागी होता. sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना वस्तुस्थिती माहीत असतानाही sharad pawar त्या ठिकाणी गेले. हा खळबळजनक दावा करताना भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील कौतुक केलंय. मंत्रिमंडळात सध्या एकमेव आशेचा किरण आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी ओबीसी समिती दिली, समाजाला निधी दिल्याचंही भुजबळांनी म्हटलंय. एकीकडे जरांगेंवर गंभीर आरोप आणि दुसरीकडे फडणवीस यांचं कौतुक, यामुळे राज्याचं वातावरण चांगलंच तापलंय. पण आता छगन भुजबळ यांनी केलेल्या दाव्याची चौकशी होणार का? देवेंद्र फडणवीस यावर काय भूमिका घेणार? भुजबळांच्या दाव्यात किती तथ्य आहे हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, अंतरवालीत झालेला लाठीचार्ज हा जरांगेंनीच करायला लावला होता का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.